नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला. निर्मला सीतारामन यांनी सातव्यांदा आपला अर्थसंकल्प जो आहे तो सादर केलेला आहे. या अगोदरही मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये निर्मला सीतारामन यांनी अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर केला होता आणि मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला अर्थसंकल्प जो आहे तो आज सादर झालेला आहे. केंद्रीय अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांनी विविध घोषणा ज्या आहेत त्या या अर्थसंकल्पामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. टॅक्स प्रणालीमध्ये बदल जो आहे तो करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता 3 लाखापर्यंतचं उत्पन्न जे आहे ते करमुक्त असणार आहे, त्याच्यावर कोणताही कर जो आहे तो कर लागणार नाहीये. यासोबतच सौर ऊर्जा पॅनल असेल, एक्सरे मशीन असतील, सोनं चांदी असेल, लिथियम मशीन असतील, चामड्याच्या वस्तू असतील, तर या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या स्वस्त होणार असल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच मोबाईल चार्जर बनवणाऱ्या ज्या इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्या देखील स्वस्त होणार असल्याचं पाहायला मिळतंय. इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त होणार आहेत. सोन्या चांदीवरचा जो कर आहे तो कर देखील हटवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कॅन्सरवरची जे औषधं आहेत ते औषधं देखील स्वस्त होणार असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यावरची कस्टम ड्युटी जी आहे ती केंद्र सरकारकडून जी आहे ती रद्द करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. बिहारला या अर्थसंकल्पामध्ये विशेष असं पॅकेज जे आहे ते देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. 26 कोटींची तरतूद जी आहे ती बिहारसाठी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. बिहारला मेडिकल कॉलेज जे आहे ते कॉलेज देखील उभारण्यात येणार असल्याचं पाहायला मिळतंय. आंध्र प्रदेशसाठीचा 15,000 कोटीचा निधी जो आहे तो देखील केंद्र सरकारकडून देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कृषी क्षेत्रासाठी देखील केंद्र सरकारनं जे आहे ते मोठ्या घोषणा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती कृषी क्षेत्रासाठी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नैसर्गिक शेतीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन जे आहे ते करणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितल्याचं पाहायला मिळालं. 1 कोटी शेतकऱ्यांना आपण मदत करू. यासोबतच 32 फळं आणि 102 भाज्यांच्या जाती ज्या आहेत त्या देखील विकसित करणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सांगितल्याचं पाहायला मिळालं. इलेक्ट्रिक वस्तू ज्या आहेत त्या ज्याप्रमाणे स्वस्त होणार आहेत त्याप्रमाणे टेलिकॉम वस्तू ज्या आहेत त्या वस्तू महाग होणार आहेत. PVC flex जे आहेत ते फ्लेक्स देखील महाग होणार असल्याचं पाहायला मिळतंय. आणि एकंदरीतच जर आपण पाहिलं तर आजच्या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन यांनी मोठ्या घोषणा ज्या आहेत त्या केल्याचं पाहायला मिळतंय. आणि मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातला हा पहिला अर्थसंकल्प होता. सर्वसामान्यांचं मोठं लक्ष जे आहे ते या अर्थसंकल्पाकडे होतं. सोबतच या अर्थसंकल्पामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जी आहे त्याचा टप्पा 4 जो आहे तो सुरू होणार असल्याचं पाहायला मिळतंय. 80 कोटी नागरिकांना पुन्हा एकदा धान्य जे आहे ते मोफत मिळणार असल्याचं पाहायला मिळतंय. गरिबांसाठी 1 कोटी घरं केंद्र सरकार बांधणार असल्याचं पाहायला मिळतंय. शहरी आवास योजनेसाठी 10 कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती तरतूद करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तरुणांसाठी इंटर्नशिप प्रोग्राम जो आहे तो प्रोग्राम देखील केंद्र सरकारकडून सुरू करणार असल्याचं पाहायला मिळतंय आणि महिन्याला तरुणांना 5,000 रुपये जे आहेत ते मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यासोबतच आणखी एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो केंद्र सरकारकडून आज अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या अगोदर मुद्रा लोन योजना जी होती त्या मुद्रा लोन योजनेमधून 10 लाखापर्यंतचं कर्ज जे आहे ते कर्ज घेण्यात येत होतं. मात्र आता ही मर्यादा वाढवून 20 लाखापर्यंत जी आहे ती करण्यात आलेली आहे. म्हणजे आता मुद्रा लोन योजनेतून 20 लाखापर्यंतचं कर्ज जे आहे ते मिळणार आहे. महिलांसाठी स्टॅम्प ड्युटी प्रणालीमध्ये जो आहे तो बदल करण्यात आलेला आहे. 3 कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती खास महिलांसाठी देखील करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीच्या निर्मितीसाठी देखील केंद्र सरकारकडून जी आहे ती मदत करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच जर आपण टॅक्स प्रणालीमध्ये बोललो तर 3 ते 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर जो आहे तो 5% कर जो आहे तो आता असणार आहे. 3 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर नसणार आहे. 7 ते 10 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 10% कर जो आहे तो असणार आहे. 10 ते 12 लाख उत्पन्नावर 15% कर जो आहे तो असणार आहे आणि 15% अधिक उत्पन्न जे आहे त्या उत्पन्नावर 30% इतका कर जो आहे तो कर असणार आहे. देशामध्ये नैसर्गिक शेतींना देखील केंद्र सरकार जे आहे ते प्राधान्य देणार असल्याचं पाहायला मिळतं. यासोबतच तेल आणि डाळ बियांच्या उत्पादनासाठी देखील केंद्र सरकार विशेष प्रयत्न करणार असल्याचं पाहायला मिळतंय. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना जी आहे त्या अन्न योजनेला 5 वर्षापर्यंतची वाढ जी आहे ती केंद्र सरकारकडून देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. रोजगार निर्मिती करण्यासाठी 2 लाख कोटी रुपयांचा खर्च जो आहे तो देखील केंद्र सरकार करणार असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातल्या पहिल्या अर्थसंकल्पाकडे मध्ये कोणत्या घोषणा होतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं आणि त्या अनुषंगानं आज बैठक जी आहे, आज अर्थसंकल्प जो आहे तो जाहीर झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठी खास कोणतीही योजना जी आहे ती घोषणा झाली नाही आणि त्यामुळे विरोधी आमदार जे आहेत, खासदार जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि या विरोधी खासदारांनी जे आहे संसदेच्या बाहेर मोठी घोषणाबाजी केल्याचं जे आहे ते पाहायला मिळालं. एकंदरीतच टॅक्स प्रणाली असेल किंवा मुद्रा लोन योजना असेल अशा प्रमुख योजना ज्या आहेत त्या आज लागू जाहीर करण्यात आल्या. मुद्रा लोन योजनेमध्ये मुदतवाढ जी आहे ती मुदतवाढ देखील देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.